Bhausaheb ankita vlog. आज तालीतल्या रानाला काकऱ्या घालाय ट्रॅक्टर येतोय सकाळ सकाळ. तो अंकिता आणि मी ते घास कापायला तो गोणीत कंस भरून आणायचे रानात राहिलेली. आलाय ट्रॅक्टर डायरेक्ट आपल्या वावरात. नमस्कार मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात फेक कांदा करायचा आहे. तर ट्रॅक्टरवाला सारं काढाय बोलिलो पण तो काय आहे ना, आपला घास पण सुकायला लागलाय. त्याच्यामुळे आता आपलं सारं काढायचं इथं ठरलं बाबा, एवढंसं रान वाढायचं आहे. असं या पपईच्या कडेने असा दंड काढायचा आहे. आणि हे जे घासाच्या शेजारी आहे ना इकडं, ह्याच्यात मका टाकीतो म्हणजे शेरडाला गायला होईल इथं. अहो बघा घास सुकलाय, त्याच्यामुळे तिला आज घासाला आज इथं दंड बिंड टाकून पाण्याची सोय करावं लागेल. मित्रांनो आता आपले मका बिका टाकली, सारं ओढलेत कसं ते दाखवतो. तब्येत खराब असल्यामुळं काही लय अवघड आहे, पण करतोय तसंच काम. काय दंड घासासाठी इथून असा सारा केलाय. होय असा तर का अण्णापर्यंत, अण्णा बसले तिथपर्यंत. लय अवघड आहे. डीपीची इकून तिकून सिरीज काढली, थ्री फेज लाईट तीनला आली, डीपी सिरीज काढली, त्याच्यात पंधरा वीस मिनटं गेलं. ती काढून चालू करून घासापर्यंत जाऊस तर लाईट गेली. लय अवघड आहे. आता कांदा पेरायला पण आबाचा वा-, वाटा केलाय ना, त्या ट्रॅक्टर आलाय तिकडे कांदा पेरणी चालली. आता हे काढलं थोडं घासाचं आणि ते मका टाकलेली भरणं घेऊन ह्या कांद्याचा सार वाढावा लागतं. उद्या पाणी द्यावं लागेल त्याला, पेरलेल्या कांद्याला. लाईट लाईट आली आता. मग इकडे कांदा पेरणीला काही रान तयार केले. अख्खा एक एकरभर कांदा पेरून करतोय. कांदा पेरणी एक नंबर गावातला ट्रॅक्टर. कुठलं तरी घास खायला तर तिकडे बाहेर पळत्यात. घासाला खत टाकाय पाहिजे लाग बाय, टाकू. पप्पा काय ये? अगं आलं ग माझं सोनं, चल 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 दे बाप्पा का जा, जा बाबा का जा. बबू इकडे ये. बबू परू उभा राहील मम्मी तर रे, उभा राहायसाठी भेटलं का तिथं परी उभा राहायसाठी बरं का. धरून दे, धरून दे, फक्त मागून आधार दे. उभा राहते राहीन हो काय का वाघ.
चल भुबू चल चल, आलं माझं पिलू. अगो बाबू. नमस्कार मित्रांनो, साडेनऊ वाजलेत. तर लाईट टिकते आता भरणं घेतोय. अकरा वाजेपर्यंत घ्यावं लागेल भरणं घासाचं.